रामती मंडळ कृषी विज्ञान केंद्रानं आयोजित केलेला ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस यासाठी उपस्थित असणारे सगळेच मान्य आदरणीय साहेब असतील सोनवले साहेब असतील चाकणसाहेब असतील आपजयरावजी साहेब असतील विजयरावजी शिंदे असतील भाऊ पाटे असतील रवींद्रजी बाळगावकर असतील आपजित भाऊ असतील पूजाताई असतील सर्व नरकर साहेब आपण सगळे मान्यवर सगळे पत्रकार बांधव आपण सर्व सुरुवातीला खरं तर दिलगिरी तेर व्यक्त करतो थोडा उशीर झाला यायला त्याबद्दल आणि मग अशी कोणते काकांनी सांगितलं की मला तुमचं ऐकायचं मलाच प्रश्न पडला माझ्यासारखा एक साधा अल्पभूधारक शेतकरी ही वस्तुस्थिती आहे <laughs> की माझ्यासारखा एक साधा अल्प खरंच चांगल्याचा नाही अल्पभूधारक शेतकरी हे स्वतः पवार साहेबांनी घरी आय सांगितलं मला पण माझ्यासारखा एक साधा अर्थ होणार क्षेत्र नेमकं काय बोललं पण आल्यानंतर बोलणं फार गरजेचं असं वाटत की बघा सरांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांना कळणाऱ्या भाषेत अनेक गोष्टी सांगाव्या लागतात तशी गोष्ट सांगण्याचा सध्याही प्रयत्न सुरू होत आणि येत असताना हे कृषी प्रदर्शन पाहत येताना मी मनापासून कौतुक करेल सगळ्या शास्त्रज्ञांचं कौतुक करेल सगळ्या ग्रामीण उत्ती मंडळाच्या सभासदांचं कौतुक करेल आणि या सगळ्यांच्या मागे दीपस्तंभाप्रमाणे सातत्यानं जे मार्गदर्शन करतात त्या अनिल तात्याचं तर मनापासून त्यांना <गण> मानाचा मुलगा करेल कारण विज्ञान आणि तत्त्वज्ञान या दोन महत्वाच्या एका नाण्याच्या तरी दोन बाजू असल्या तरी विज्ञान जोपर्यंत सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याला स्पर्श करत नाही तोपर्यंत तो, तो केवळ एक चमत्कार राहतो आणि जेव्हा तो सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याला स्पर्श करतो तेव्हा त्यामध्ये फरक पडतो म्हणजे डॉक्टर डोळे पण पद्मश्री डॉक्टर डोळ्यांनी जर केवळ विज्ञानाचा विचार केला असता आणि त्याने सर्वसामान्याच्या आयुष्यापर्यंत ते विज्ञान पोहोचवलं नसत तर त्या विज्ञानाला काय अर्थ राहतो हा एक प्रश्न तयार होतो आणि मी मुद्दाम बोलतोय तुम्हाला कळलंय मला कुठल्या अंग्याला जायचंय कुठल्या बाजूला जायचंय आणि येताना खरच मला आश्चर्य वाटलं की लहानपणी म्हणजे कळवली सुरू असताना अवतावर बसून ठेक फुटत असताना ती बघायला मजा यायची आणि आता येताना करता मी तिथं येवल्याच्या एका शेतकऱ्याने इन्व्हेंट केलेला ऍग्री बोलू बघितलं आणि मग असं वाटलं की जर ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये नव्वदच्या दशकामध्ये शाळेत जायच्या आधी कुळवणी करायची त्या कुळवर बसायचो त्या नव्वदच्या दशकामध्ये ज्या कुळवर बसायचो त्या कुळवरच्या ठिकाणी आता इलेक्ट्रिक बोल आलाय जो इलेक्ट्रिक याच्यावर चा चार्ज होतो पंच्याहत्तर लिटरची टाकी घेऊन फवारणी करतो आणि मग माझ्या मनात हा प्रश्न पडला मग शहाण्णवच्या साली नव्वदच्या दशकात जी जीएमआरटी तालुक्यात आली जर तीस वर्षांमध्ये एवढे इन्व्हेन्शन शेतीत झाले तर आमच्या जीएमआरटी मध्ये काय इन्व्हेन्शन झाले की नाही हा मनात प्रश्न पडला पाहिजे आम्ही पुरोगमी प्रश्न विचारणं हे गरजेचं आहे आणि त्यामुळे जेव्हा शेतमालासाठी कृषी विज्ञान केंद्र माझ्या शेतकऱ्यांना विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी मार्ग निवडत तेव्हा या शेतकऱ्यांनी हा शेतमाल पिकवायचा आणि करायचं काय आम्ही करायला की आम्ही शंभर रुपयाच्या उत्पादन खर्चामध्ये शेतमाल पिकवायचा त्याच्यावर जर आम्हाला साठ रुपये ट्रान्सपोर्टेशनचा खर्च येत असेल आणि जर आमची पट्टीच दोनशे रुपयाची होत असेल तर विजयराव फक्त चाळीस रुपयाचा फायदा घेतल्यानंतर जगातला कुठलाही व्यवसाय असा नाही की जिथे अनेकदा हातात तोंडाची मिळवणी होत नाही आणि तरी सुद्धा निसर्गाची जुगार खेळणं आम्ही ना थांबवत नाही हा केवळ बळीराजाचा व्यवसाय आहे आणि मग या बळीराजाच्या शेतमालाला म्हणजे मी सुरुवातीला म्हणालो जीएमआर टी आली शहाण्णव साली जीएमआर टी सुरू झाली राष्ट्राला भूषणावं असा प्रोजेक्ट आहे कालच माननीय रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं की तेवीस देशांचे शास्त्रज्ञीच्या डेटाचा अभ्यास करतात आणि मग मला हा प्रश्न पडतो कृषी क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी सांगावं आमचा सा शेतमाल जर उत्तर भारताच्या दक्षिण भारताच्या बाजारपेठेत पोहोचण्यामध्ये तेवीस देशांचे शास्त्रज्ञ ज्या जीएमआरटी माध्यमातून अभ्यास करतात या तेवीस देशांनी आमच्या शेतमालाच्या इम्पोर्ट साठी काही स्पेशल फॅसिलिटी दिला देशांनी आमच्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी काही वेगळी योजना आणली का आणि मग एक जो ते आयात करणारा देश आहे या तेल आयात करणाऱ्या देशमध्ये गेकदा पार्लमेंटच्या वेळी टाकण्याचा मला सोडून येतो जेव्हा द्राक्षाचा एक्सपोर्ट करायचा असतो तेव्हा कंटेनरची किंमत वाढली तरी त्यांचा येतो मला जेव्हा पण अडचण येते मोजकी माणसं त्यामध्ये आहेत आमचे श्रीराम गाडवेत आमचे संतोष आणि या माणसांना मी आवर्जून विचारतो काय सांगायचे नक्की नक्की गाईड करा शेतमालाच्या एक्सपोर्ट मध्ये किंवा कोणत्याही मालाच्या एक्सपोर्ट मध्ये सगळ्यात स्वस्त वाहतूक काय असेल तर ती जलमार्गाची असते त्यानंतरची स्वस्त वाहतूक असते ती रेल्वे मार्गाची असते आणि त्यानंतरची वाहतूक ही रोडची असते आता याचा जर आकडेवारी बघितली तर जलमार्गाला जर एक रुपये लागणार असेल तर रेल्वेला तीन रुपये लागतात आणि रेल्वेला तीन रुपये लागणार असतील तर रोडला नऊ रुपये लागतात आणि म्हणून हा आक्षेप सध्या भांडण सुरू आहे हे तालुक्यातल्या माझ्या प्रत्येक शेतकऱ्याला समजलं पाहिजे मी सुरुवातीला सांगितलं मी अल्पभूधारक शेतकरी रेल्वेच्या ट्रॅक मधला ती सुद्धा माझ्या वावरातून जात नाही पण असं असताना आपण था का थांबतोय तर शहाण्णव साली जीएमआरटी आल्यानंतर माझं म्हणणं एवढंच आहे की जीएमआरटी अभिमानास्पद आहे ती राहिलीच पाहिजे पण त्याच वेळी शास्त्रज्ञांनी तोडगा काढायला हवा की जेणेकरून रेल्वे सुद्धा राहिली पाहिजे आणि जीएमआरटी सुद्धा राहिली पाहिजे आताची परिस्थिती जर बघितली तर रेल्वेचा मूळ डीपीआर जो होता त्या डीपीआर मध्ये जाणीवपूर्वक भांडून मी दोन अॅग्रिकल्चर मागून घेतल्या होत्या एक आळ्या फाट्याला अॅग्रिकल्चरणगावला अॅग्रिकल्चर मागून घेतली होती एक मनसरला रॅक मागून घेतली होती आणि ही मागून घेताना माझं भांडण कशासाठी होतं तर आमच्याकडे आली त्यामुळे आमच्याकडे नाही आमच्याकडे फॅक्टरीज उभ्या राहत नाहीत आमची संपूर्ण अर्थव्यवस्था माझ्या जुन्नर तालुक्याची माझ्या आंबेगाव तालुक्यातल्या काही भागाची संपूर्ण अर्थव्यवस्था ही शेती व्यवसायाशी शे निगडीत आणि शेती व्यवसाय केंद्रित झाली आहे तर मग या शेतकऱ्याला त्याचा शेतमाल उत्तर भारताच्या बाजारपेठेत दक्षिण भारताच्या बाजारपेठेत सरसकट पाठवायचं असेल तर मला रेल्वे आणत असताना त्याबरोबर ऍग्रीकल्चर राख हे आणले पाहिजेत जेणेकरून या शेतमालाची वाहतूक फार सहज गतीने होईल त्यानंतर दुसऱ्यांदा जेव्हा आक्षेप आला की मुळे रेल्वेच्या अलाइनमेंट मध्ये बदल करण्यात येतोय तेव्हा मी पत्र दिलं तर यासाठी दिलं की कुठंतरी देशाचं लक्ष वेधलं जावं की आमचा जीएमआरटीला विरोध नाही ना पण जीएमआरटीमुळे जर आमच्या विकासाच्या मार्गामध्ये एक अडथळा तयार झाला असेल तर हा प्रश्न सरकारला विचारायला हवा ना तुमचा प्रतिनिधी म्हणून हा प्रश्न सरकारला विचारायला विचारा नको उद्या जर सर तुम्हाला सांगितलं की आपण शिक्षणाचं महत्वाचं काम करता म्हणून तुमच्या घराचा हॉल हा मला संस्थेच्या साठी वापरायचा आहे तुम्ही त्याला वापरायला जरी तुम्ही अख्खी अयात शिक्षण क्षेत्रात झालं नाही तरी तुम्ही देणार नाही तर मग माझ्या तालुक्याच्या आवारात जर तुम्ही आहात आणि तुमच्यामुळे जर आमच्या विकासाच्या संधी खुंटत असतील तर प्रश्न विचारावा लागेल याच कॉम्पन्सेशन काय मग कॉम्पन्सेशन काय या सगळ्या वादाचं मूळ तिथे आहे की तुम्ही जीएमआरटी आणली आमचं हरकत नाही आम्हाला अभिमानास्पद प्रोजेक्ट आहे आम्हाला अभिमानास्पद आदर आहे आम्हाला आदर आहे फक्त आमचं म्हणणं हे आहे की जीएमआरटी आल्यामुळे जर तालुक्यामध्ये इंडस्ट्री आली नाही तर मग त्याच्या कॉम्पन्सेशन मध्ये तुम्ही तालुक्याला पर्यावरणपूरक कोणता प्रोजेक्ट देता आहात तुम्ही आम्हाला सोलर क्लस्टर देता आहात तुम्ही ऍग्री प्रोसेसिंग इंडस्ट्री जेव्हा देश पातळीवर कुठलाही निर्णय होईल तेव्हा तो देश पातळीवरचा निर्णय प्राधान्याला तुम्ही जुन्नड तालुक्यासाठी लागू करणार का हे सगळे प्रश्न या पुढच्या काळात आपल्याला सगळ्यांना मिळून उभे करावे लागतील तर या प्रदर्शनातून जे विज्ञान जे कृषी तंत्रज्ञान तुमच्या ये घरापर्यंत येतंय याच्या पोस्ट मार्केट लिंक पर्यंत जर आपण पोहोचलो तर केवळ सत्काराचे हार पुरे आणि पुरस्काराचे नारळ याच्यावर पोट भरत नाही जोपर्यंत विज्ञान आणि तंत्रज्ञान सर्वसामान्यांच्या घरात जात नाही आणि त्यासाठी ही लढाई त्यासाठी ही लढाई आहे की जेणेकरून आम्हाला मार्केट हवंय आणि उद्याच्या काळामध्ये कालच माननीय रेल्वे मंत्र्यांचं जे विधान होतं की जीएमआरटीमुळे अलाइनमेंट बदलावी लागेल उद्या जर या तंत्रज्ञानाची फळं आपल्या पुढच्या पिढ्यांना मिळवायची असतील उद्या जर यातून होणाऱ्या क्रांतीची फळं आपल्याला मिळवायची असतील तर आपल्याला या संदर्भात एक मोठा लढा उभा करावा लागेल हे अत्यंत जबाबदारीनं तुम्हाला सांगतोय आणि हा लढा जर उभा राहिला नाही तर हाता कोंडाशी आलेला घास हा निसटून जाईल याची आपण प्रत्येकानं एक जाणीव ठेवली पाहिजे आणि यामध्ये कोणताही स्वार्थ नाही तुम्ही साधी गोष्ट सांगतो हा ब्रॉडगेज रेल्वे मध्ये रात्री अकरा नंतर ती संपूर्ण फ्रेट ट्रॅफिक आहे या फ्रेट ट्रॅफिक मध्ये किसान रथ असेल माल वाहतूक असेल ही सगळी या मार्गावरून जर होणार असेल तर माझ्या तंत्रज्ञानामुळे जो माझा शेतमाल आहे देशाभरात जाण्यासाठी तो देशाच्या बाजारपेठेत जाण्यासाठीच एक माध्यम आणि त्यासाठी हा लढा सुरू आहे मुद्दाम या व्यासपीठाचा उपयोग या गोष्टीसाठी करून घेतला यात स्वार्थ आहे कारण तुम्ही ज्या पद्धतीनं या कृषी महोत्सवाला पाठिंबा दिला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक की म्हणजे अक्षरशः डोळे विस्पारण्यासारखी गोष्ट आहे एक एक गोष्ट बघितल्यानंतर म्हणजे वर वॉल सुरू होतो मोटर सुरू होते आपल्याकडचा बिबट्याचा प्रादुर्भाव बघितला आपल्याकडचं सर्पदंशाचं वाढणार प्रमाण बघितलं मग कोणते काका म्हणाले त्या का पद्धतीनं वीज रस्ते अनेकदा आणि अनेकदा रात्रीच्या वेळी असल्यामुळे सर्पदंशाचं वाढणार प्रमाण बघितलं तर अशा या इन्व्हेन्शननी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या आयुष्यात नक्कीच फार मोठा बदल होणार आहे आणि त्यामुळं या पद्धतीने शेतकऱ्यांना या तंत्रज्ञानाशी या विज्ञानाशी जोडण्याचा जो कृषी विज्ञान केंद्राचा हा प्रकल्प आहे त्याचं मनापासून कौतुक करतो यावेळी खर तर शिवनेर हा जी आय मानांकन तुम्ही मिळवलं यामध्ये कृषी विज्ञान केंद्राचा सीमाचा वाटाने मनापासून कौतुक केलं पाहिजे ही अभिमानाची बाब आहे हा आपल्या शेतीचा आपला मानाचा धुळ आहे आणि त्यासाठी सगळ्या शास्त्रज्ञांचं मी मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो म्हणजे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून केवळ आम्ही या निमित्त मात्र होतो याच्या पाठपुरावा शकतो पण जे सगळं पायाभरणीचं काम जे सगळं केलं ते सगळं कृषी विज्ञान केंद्राने केलं आणि सातत्यानं आपल्या माध्यमातून पशुपालनाच्या संदर्भात असेल मिळणार शेतकऱ्यांना मिळणार मार्गदर्शन असेल हे पीक महोत्सव असतील या सगळ्या माध्यमातून एक विज्ञान शेतीकडे बघण्याचा एक दृष्टिकोन हा आपण जागवत आहात त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मनापासून कौतुक करतो मनापासून अभिनंदन करतो आणि याच बरोबरीनं शेतकऱ्याच्या शेतमालाला जसं मग कोळते साहेबांनी उल्लेख केला त्या पद्धतीनं आम्हाला पीएम किसान सन्मान निधीची गरज नाही आम्हाला शेतकरी कर्ज माफीची गरज नाही आम्हाला फुकट विजेची गरज नाही आमच्या कांद्याला आमच्या दुधाला सोय आमच्या सोयाबीनला आमच्या कपाशीला आमच्या हुंसाला रास्त भाव द्या शेतकऱ्याच्या मनगटात ताकद आहे स्वतःच विश्व स्वतः उभं करण्याची आणि ताकद देण्याचा ता एक उपक्रम हा कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून होतोय याबद्दल मी मनापासून तुमचं पुन्हा एकदा कौतुक करतो आणि या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं मार्गदर्शन संसदेमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हक्काची गोष्ट मांडण्यासाठी हा तुमचा आवाज म्हणून कायम कार्यरत राहील मी तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा या कृषी महोत्सवाला मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो धन्यवाद जय श्रीराज